अ, नमस्कार, मी विद्या कांबळे नागपूरवरून आलेले आहे. या चंद्रपूरमध्ये आमच्या अ, आज जे आमचे प्राईड निघत आहे चंद्रपूरमध्ये संबोधन ट्रस्ट कडनं, आज इतकं च- छान वाटत आहे की इतक्या तादादमध्ये आमची कम्युनिटी एकत्र आलेली आहे आपल्या चंद्रपूरमध्ये आणि आपल्या रॅलीमध्ये स- स्व- स्वतःहून खोलून अ, आलेले आहे समोर. तर असेच कम्युनिटी समोर यावे आणि आपले राईट्स, आपले जे इच्छा आहे, आपले जे अधिकार आहे, मागण्या करीत आहे लोकांना आपण इकट्ठा व्हावं अशी माझी आशा आहे. आणि आपल्या ह्या प्राईडमध्ये आम्ही आपला जे अधिकार ठेवायचा आहे आम्हाला, आम्ही या रॅली करून ठेवत आहोत. धन्यवाद.
Happy pride.
Happy pride.
मेरा नाम आनंद चंद्रानी है और मैं नागपुर से आया हूँ, सारथी ट्रस्ट से. और अ, ये दूसरा हॉल है चंद्रपुर का जो प्राइड मार्च हो रहा है. और जैसे कि राज सर ने बताया कि प्राइड मार्च के पीछे उद्देश्य ये है कि हम भी समाज को दिखाना चाहते हैं कि हम भी समाज का हिस्सा है और हमें भी उतने ही अधिकार है जितने इस देश के बाकी नागरिकों को है. तो आज हम एक गर्व के साथ रैली निकाल रहे हैं कि हम जो है, जैसे है, हमें अपने आप पे गर्व है और इस देश के नागरिक होने के नाते हम सबको बताना चाहते हैं कि हम सामने आके अपने बारे में बात करने के लिए तैयार है. हमने एक कदम बढ़ाया है, आप भी कदम बढ़ाइए और हमें एक्सेप्ट कीजिए. Thank you.
नमस्कार, माझं नाव राज काजू आहे. आज आम्ही सतरा फेबला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये प्राईड मार्च रॅली काढतोय. आमची संस्था आहे संबोधन ट्रस्ट. गेल्या दोन वर्षापासून आम्ही प्राईड मार्च रॅली काढतोय. आमच्या रॅली काढण्याचा उद्देश हाच की चंद्रपूर जिल्ह्यातील किंवा आमच्या देशातील कम्युनिटी सगळे एकत्र येऊन सन्या आपल्याला अ, म्हणजे गौरव फील करतात या प्राईड मार्चच्या रॅली माध्यमातून.
आणि जास्तीत जास्त लोक जुडावं आणि आपले अधिकार काय आहेत त्यांना माहिती पडावं. जेव्हा ही रॅली रोडवर निघेल तेव्हा जास्तीत जास्त कम्युनिटीला, एल जी बी टी कम्युनिटीला माहिती पडेल की आपण एकटे नाही आहे, आपल्यासोबत भरपूर कम्युनिटी आहे जे आपल्या अधिकारासाठी, आपल्या आरोग्यासाठी किंवा न्यायासाठी तुमच्यासोबत आहे. तर या रॅली काढण्याचा हाच उद्देश आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये की जास्तीत जास्त कम्युनिटीला एकत्र करणे आणि त्यांच्यासोबत आपण नेहमी राहणे.